पहा, मोहरी टाकून घेतली, जिरं टाकून घेतला, हिंग टाकून घेतला, मिरची टाकून घेतली. हे परतून घेऊ आपण. हे पहा, हळद टाकून घेतली आपण. आता याच्यामध्येच टोमॅटो टाकून घ्यायचा आपल्याला. हे पहा, कोबी धुवून ठेवलेला आहे चिरून. आता मी कोबी टाकून घेते. हे पहा, लगेच याच्यात आपण डाळ टाकून घेतली. आता हे सगळं मिक्स करून घेणार. हे पहा, वरतून मीठ टाकून घेतलं. आता कोबी शिजून घेऊया आपण. चांगला परतू परतू घेऊ डाळीबरोबर. टोमॅटो टाकलं ना कोबीला छान चव येते, म्हणून कंपल्सरी टोमॅटो कोबीमध्ये टाकून घ्यायचा आपण. हे पहा, हळद आणि जिरं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. त्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची मी टाकून वाटण करून घेणार आहे. आणि त्याचं काय करायचं ते आपण पुढं सांगू. आपली कोबीची भाजी तयार आहे. हे पहा, कोथिंबीरची डिश आहे आणि मी आता याच्यामध्ये अशी अंडी फोडून घेते. आता ही 2-3 अंडी मी फोडून घेते. हे पहा, आता अशी 3 अंडी फोडून घेतले. आता जे वाटण वाटलं ना आपण, हिरवी मिरची, लसूण, जिरं, हळद हे याच्यात मिक्स करून घ्यायचे. आता हे पहा, मीठ टाकून घेतलं. आता हे पहा, हिरवी मिरची अशी चांगली मिक्स करून घ्यायचं. आणि हे झालं हिरव्या मिरचीतलं आमलेट. तर कुणी कुणी केलं हिरव्या मिरचीतलं आमलेट बघा करून एकदा. आता मी हे करून घेते हिरव्या मिरची टाकून. जिरं टाकले आपण, हळद टाकली, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि हे आता आपण तळून घेऊया. हे पहा, आता आपण मिनी आमलेट करू हिरव्या मिरचीतलं. हे पहा, आता आपण हे तळून घेऊ. हे पहा, आता आपण हे आमलेट आहे ना असं चांगलं पलटी करून अलगद घ्यायचं. हे पहा, आणि मला करायचं होतं मिनी आमलेट, पण एकदम पडल्यामुळे ते झालं मोठं. हे पहा, आता मी काढून ताटामध्ये घेते. हे पहा, आता हे पहा, मी आता एक छोटंसं एक करून घेतले आणि पलटी करून घेते. पहा, हे झालं छोटंसं, पाहिलं. हे पहा, हे पण आपण ताटात काढून घेऊ. हे पहा, आता आपण ताट केले कोबी आणि आमलेट. सगळ्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला जाऊन, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इंस्टावरती जाऊन फॉलो.